सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे पर्व नवे या स्टोरीचे 2 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मंजू आणि विजय, आता मंजू सहलीवरून आल्यानंतर सोमवारपासून पूर्ण नेहमीच्या रुटीननुसार शाळेमध्ये जाऊ लागले. आणि आता एक दिवशी गावाकडून सासऱ्यांचा फोन आला, पण विजय खूप गडबडीत होता. 2 सहली जाऊन आल्या होत्या आणि आणखीन 4 सहली जाणार होत्या आणि त्याच्यात 17 भानगडी निस्तारत आणि धुनी धुवत बसला होता तो. मुख्याध्यापक आहे म्हणून माणूस कधीतरी निवांत खुर्चीत बसलाय, दुसऱ्यांना ऑर्डर सोडून असं झालंच नाही. कारण सगळे पुढं ओवून उरावर घेऊन पडायची सवय यालाच होती. आणि त्या गडबडीत बापाचा फोन येऊन गेला हेही त्याच्या लक्षात नाही. आणि आता यावर्षी शासनानं नवीनच रूल काढला होता. जर सहल न्यायची असेल तर ज्या रूटला सहल जाणार आहे तो रूट, राहण्याचं ठिकाण आधी स्वतः मुख्याध्यापकानं बघून यायचं, राहून यायचं आणि ते सेफ असेल मगच मुलं पाठवायची आणि त्या मुलांचा विमा उतरवायचा, त्यांच्या पालकांची हमीपत्र घ्यायची आणि इतकं सगळं करून मग सहलीला जायचं. आणि मंजू तर म्हणाली होती विजयला, काढूच नका ना त्यापेक्षा सहली, कोणी सांगतो तुम्हाला इतकं सगळं करायला. आणि तो म्हणाला, बाई यासाठी इन्स्पेक्शनमध्ये 4 मार्क असतात गं, आणि जर सहल नाही काढली तर मार्क जातील. आणि ती म्हणाली, गेली तर गेली, त्यात काय इतकं. आणि विजय म्हणाला, तुला कळेल की या हॉट सीटवर बसल्यावर. अगं ही खुर्ची ना सोपी नसते मंजू, इथे रिस्कच घ्यावी लागते. आणि मी रिस्क का नाही घेतली म्हणून मलाच बोलतील. आणि डोंट वरी, 2 सहली चांगल्या झाल्या की नाही, पुढच्याही चांगल्याच होणार आहेत. आणि एका सहलीत मी स्वतः जाणार आहे औरंगाबादला. आणि मंजू म्हणाली, बापरे, म्हणजे पुन्हा तुम्ही 2 दिवस जाणार होय. आणि मंजूला आत्ताच टेन्शन आलं. आणि मग घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी तो म्हणाला, मंजू अगं अण्णांचा फोन आला होता आणि मी विसरलो बघ. आणि मंजू म्हणाली, नशीब या जन्मात तरी आठवलं, पुढच्या जन्मात नाही आठवलं तेच बरं. आणि तो तिला पाठीमागून मिठी मारत म्हणाला, ए मशे, इतका शॉर्ट मेमरी असलेला नवरा तुझा नक्कीच नाही. आणि आज काय भाजी करतेस ग? मला ना माझ्या डब्याला अंड्याची पोळी भाजून दे ना. मंजू म्हणाली, 2 अंड्यांची चालेल का, कारण 2च शिल्लक आहेत, आणि जर 4 अंड्यांची खायची असतील तर तुमची 2 काढून द्या. <laughs> असं मंजू चावटपणे म्हणाली. आणि तो खूप हसला आणि म्हणाला, माझी अंडी खाऊन तुझेच वांदे होतील. असं म्हणून तिच्या कमरेत हात घालून बोटं रुतवून तिला गुदगुल्या करायला लागला.
आणि आता ती पण खूप हसली आणि म्हणाली, जानू आधी कमरेतून हात काढा ना, मला गुदगुल्या होतात. आणि तो म्हणाला, नाही काढणार. ती म्हणाली, तुम्हाला माझी शपथ. असं म्हणेपर्यंत त्यानं तिचं तोंडच दाबून धरलं आणि मंजू नुसती ऊ ऊ ऊ करायला लागली. शेवटी तिचा श्वास गुदमरायला लागला. तो तिला सोडतच नव्हता आणि तिला सोडसुद्धा म्हणाली येईना आणि हा वेडा नवरा तिला सोडेना. आणि तिनं आता स्वतःला डोळे झाकून चक्कर आली असं नाटक करत त्याच्या अंगावर झोकून दिलं आणि श्वास घेऊन म्हणाले, काय बावळट आहात हो तुम्ही, जीव जाणार होता माझा, मला काही मारणार होता काय तुम्ही? एका लिमिटपर्यंत तोंड पकडायचं असतं हां. आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, चल चहा ठेव. आणि मंजू म्हणाली, ठेवते, आधी बापाला फोन करा, म्हणताय ना काल फोन आला होता आणि अजून तुम्ही फोन केला नाही, अण्णांना काय वाटत असेल. आणि मग त्यानं लगेच फोन केला आणि अण्णा थकलेले तिकडून बारीक आवाजात विजयला म्हणाले, काय करतोस, फोन का नाही केला काल? आणि विजय म्हणाला, अण्णा गडबडीत होतो, काय झालं? आणि म्हातारं म्हणालं बारीक आवाजात, पैसे पाहिजे होते. विजय म्हणाला, कशाला? तसं मंजूनं त्याच्याकडे रागात बघितलं आणि हळूच म्हणाली, या माणसाला ना कशाला कुठं विचारायची फार सवय आणि याचं असं विचारणं समोरच्याला आवडत नाही, यांची ना अजिबात लायकी नाही आईबाप सांभाळायची. आणि तो फोन बाजूला करत म्हणाला, अगं विचारू दे तरी, कशाला हवेत की किती हवेत, लगेच काय म्हशीसारखी तंबून बघतेस गं माझ्याकडे. आणि मंजू म्हणाली, आधी फोनकडे लक्ष द्या मग मला बोला, जरा कुठे विषयांतर झालं की मूळ मुद्द्यावरून भरकटतो हा माणूस. आणि मग विजय अण्णांना म्हणाला, अण्णा कशाला हवेत पैसे? आणि अण्णा म्हणाले, असेच किरकोळ खर्चाला, अजय सामान आणतो आणि वरून अजून पैसे मागितले की चिडचिड करतो, वैतागतो आणि त्याला सारखं मागू वाटत नाही, म्हणून पैसे हवे होते. आणि मंजूनं विजयला खुणवून सांगितलं, पाठवतोय असं सांगा, नाही म्हणायचं नाही. आणि विजय म्हणाला, पाठवतो अण्णा. आणि मग सासूकडे फोन दिला आणि सासूबाई बोलायला लागल्या, रात्री काय खाल्लं असं म्हटल्यावर म्हणाल्या, हरभऱ्याची भाजी केली होती, भाकरी केल्या होत्या बाजरीच्या. आणि इकडे मंजूच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी म्हणजे मंजू आणि विजय दोघांचा वीक पॉईंट. आणि थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि सासूबाई म्हणाल्या, येताय होय तुम्ही दोघं, कधी येताय? आणि विजय म्हणाला, नाही गं येणार, सुट्टी नाही बघ, शनिवारी रविवारी सुद्धा सुट्टी नाही, कारण सहलीला निघालोय मी आणि पैसे पाठवून देतो, असं म्हणून फोन ठेवला. आणि मंजू म्हणाली, लगेच पैसे पाठवा, पुन्हा विसरून जाल आणि पुन्हा लायकी निघेल. <laughs> आणि ती हसायला लागली.
आणि मग त्यानं सुद्धा लगेच 5,000 रुपये पाठवले आणि त्याच्या मित्राला म्हणाला, आई अण्णांना याचे कॅश करून घरी नेऊन दे. आणि मग विजय तिला म्हणाला, होय ग मंजू, भाऊ सांगत असतील का ग या दोघांना आपल्याला पैसे मागा म्हणून? आणि मंजू चिडली आणि म्हणाली, तुम्हाला जन्माला घाल म्हणून त्यांनी सांगितलं असा प्रश्न पडला नाही ना तुम्हाला? आणि तुम्ही ना असले विचार करू नका, कोण देतं कोण नाही असं बघायचं नाही, कुणी किती दिलं ते बघायचं नाही. आपण तोंडातून त्यांच्यासाठी नाही हा शब्द काढायचाच नाही. आपल्या हिश्श्याचं कर्तव्य आपण करायचं आणि देतो म्हणायचं फक्त. आणि त्यांच्यासाठी नकाच करू ही सगळी चांगुलपणाची पेरणी. ही सगळी चांगुलपणाची पेरणी आहे ना जानू, ती आपल्या भविष्यासाठी असते. आणि मी तर माझ्या मुलांचं लग्न अनेक चांगल्या गुणांसोबत लावलंय बघा. खूप चांगले गुण दिलेत मी त्यांना. माझी मुलं कधीच आपल्याला अंतर देणार नाहीत, पण येणाऱ्या सुना कशा असतील हे फार महत्त्वाचं असतं. त्यांचे संस्कारसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. विजय म्हणाला, खरं आहे, ती थोरली तुझी जाऊ एक नंबर हरामखोर बाई, आणि तू चांगली निघालीस म्हणून बरं, नाही तर माझ्या आईबापाचं काय झालं असतं काय माहीत. मंजू म्हणाली, त्यांची एक सून चांगली आहे मी, कारण हे सुद्धा त्यांचं पुण्यच आहे, लक्षात ठेवा. मी स्वतः बघितलं आहे, तुमचे आजोबा धोत्रामध्ये शी करायचे तेव्हा अण्णा बादलीत धोतर घालून का होईना, काठीने का होईना, पण धुवायचे, वाळत टाकायचे. आई धुवत नव्हत्या. त्या म्हणायच्या, ते म्हातारं हागलेलं बघितलं की मला जेवण जात नाही, म्हाताऱ्यानं कशाला इतकं खावं असं त्या म्हणायच्या. पण नुसत्या म्हणायच्या, खायला घालताना मात्र घालायच्या. आता थोडाफार वैताग येतोच की कुणालाही, घरातल्या बाईला, आणि तिनं तेवढं बोललंच पाहिजे, कारण तिला चुलीपुढे जाऊन रांधून घालायचं असतं. पण आईंनी केलेलं आहे आणि त्याचंच पुण्य म्हणून त्यांना एक सून चांगली मिळाली. आणि म्हणून आपण सुद्धा असंच पुण्य करायचं, त्यांना अंतर द्यायचं नाही. मग आता तिनं स्वयंपाक केला त्याच्या डिमांडनुसार आणि तयार व्हायला गेली आणि तो बसला सहलीच्या याद्या करत. तिला होते सकाळचे क्लास म्हणून लवकर निघाली आणि साहेब येणार होते उशिरा. आणि तो म्हणाला, तू तयार होतेस का, निघालीस होय? आणि ती टोमणे मारत म्हणाली, हो आमचे साहेब खूप कडक आहेत, घरीही कडक, शाळेतही कडक, तास बुडवून चालणार नाही, नाहीतर पुन्हा बोलणी खावी लागायची, असं त्याला टोमणा दिला आणि छान तयार झाली निळी साडी घालून. आणि मी अशीच जाणार, तुम्ही दोघांचे टिफिन घेऊन या असं म्हणाली. तो म्हणाला, पण मी डायरेक्ट एसटीत जाणार आहे, तुला खायला लागेल ना मध्ये सुट्टी झाल्यावर, तूच घेऊन जा. आणि ती आता तयार झालेल्या अवस्थेत पर्स अडकून त्याच्याकडे गेली आणि रोखून बघायला लागली. 2-3 वेळा त्यानं तिच्याकडे बघावं म्हणून म्हणाली, जाऊ का, मी निघाले, मी जाऊ का, असं म्हणून उगीच दुसरीकडे डोळे फिरवत बघायला लागली नखरे करत. आणि आता त्यानं तिच्याकडे बघितलं आणि प्रसन्न हसला, कारण आज बायको खरंच टवका दिसत होती. मग दोन्ही हात लहान बाळासारखे उंचलून उंच उचलून आळस झटकला आणि पुन्हा दोन्ही हात खाली घेतले आणि विजयराव म्हणाले, याहू. आणि मंजूला हसायला आलं. आता नवरा जंगली होणार म्हणजे होणार असं तिला वाटलं. आणि तो उठला, दोन्ही हातांची बोटं अडकवली, हाताची कडी केली आणि तिच्या डोक्यावरून तिच्या खांद्यापर्यंत आणली आणि तिला मिठीत पकडली आणि म्हणाला, दाबू का? मंजू त्याच्याकडे बघतच नव्हती. आणि तो पुन्हा म्हणाला, अगं सांग की दाबू का? आणि ती म्हणाली, तुमची मर्जी, मी काय सांगू. आणि तो म्हणाला, नको बाबा, माझं फूल चुरगळेल. आणि मंजू लाजून हसायला लागली आणि म्हणाली, मग फुलाचे पाय दुखतात, सोडा ना गाडीवर शाळेमध्ये. आणि चॅप्टर आणि बंडलबाज. विजयराव म्हणाले, तेही तिच्या गालाची पप्पी घेत म्हणाले तिला, माझं काम झालं, आता जावा चालत. मॅडम काय फिगर आहे हो तुमची, एकच नंबर. आणि याचं सगळं क्रेडिट गोज टू मी, नाहीतर आतापर्यंत भदाडी मस्त झाली असती. मंजू अगं चालण्याचे किती फायदे आहेत आणि चालण्यानं किती फिटनेस टिकतो तुला माहीत आहे का? अजिबात तब्येत वाढत नाही आणि किती छान दिसतेच, काही विचारू नको. आणि मंजूनं त्याच्याकडं रागात बघितलं आणि पुन्हा तिची मस्करी करण्यासाठी म्हणाला, ए थांब थांब. तिच्या गालाची पप्पी घेतली, सेल्फीसुद्धा काढला आणि म्हणाला, आता लई भारी दिसते, आता हाच फोटो मी स्टेटसला ठेवणार. आणि ती त्याला ढकलून गेली चालत. आणि मग 2 दिवसांनी तो सहलीला निघाला. तो गुरुवारी सहलीला जाणार होता, रात्री 1-1:30च्या दरम्यान. मंगळवारी दोघांचा रोमॅन्स झाला, बुधवारी सकाळीसुद्धा झाला आंघोळीच्या आधी. आणि संध्याकाळी ती पुन्हा लाडात आली आणि म्हणाली, जानू जाताना एकदा डोस देऊन जा, नाहीतर मला करमणार नाही. आणि तो म्हणाला, मंजू अगं मला आंघोळ करावी लागेल, उद्या पहिला स्पॉट घृष्णेश्वरचा आहे आणि मंदिरात मला जायचं आहे, मग कसं करू, असंच खरकटा जाऊ का? आधीमध्ये कुठेच आंघोळीची सोय नाही. आणि ती म्हणाली, जर माझ्यावर प्रेम असेल तर तुम्ही आत्ता पण आंघोळ करू शकता मला खुश करून. आणि त्यानं खूप कसं तरी तोंड केलं आणि तो कात्रीत सापडला आणि तिला मांडीवर घेतली आणि म्हणाला, ए सोनी ऐक ना, नको ना गं, किती थंडी वाजते बघ ना, आणि तू ना 12:30 वाजेपर्यंत जागायचं आहेस, मी झोपणार आहे 9:30 वाजता आणि मला उठव 12:30 वाजता, मला जायचं आहे, ड्रायव्हरला फोन करायचा आहे, नाहीतर पोरं येतील तिथं, मास्तर घरी आणि ST आणि STचे ड्रायव्हर डेपोमध्ये आणि सहलीची होईल काशी, पुढचं सगळं नियोजन फिसकटत. आणि मंजू म्हणाली, जा तिकडे, मी नाही उठवणार, माझ्यासाठी एवढं पण करू शकत नाही होय, आणि मी तुम्हाला कशाला उठवू, झोपा तसेच.
आणि तो म्हणाला, ऐक ना, तू जातेस की नाही, जागतेस की नाही रोज 1पर्यंत तुझ्या स्टोरी करत, पण आज मला झोप आली आणि माझी 2-3 तास तरी झोप होऊ दे, नाहीतर नंतर मला झोप नसते, मला जागावं लागतं रात्रभर ड्रायव्हर शेजारी बसून, असं तो लाडीगोडी लावत म्हणाला. आणि आल्यावर करतो ना तुला खुश, इतका खुश करतो की तू मला 1 लाख रुपये बक्षीस देशील. आणि आता ती हसली आणि त्याचे दोन्ही कान पकडून नाकावर नाक घासलं आणि ओठांचं दीर्घ चुंबन घेतलं. कचकन त्याचा ओठ चावला आणि म्हणाली, जा सोडलं तुम्हाला. आणि तो झोपला. आणि मंजूला झोप लागली होती तरी 12:30 वाजेपर्यंत जागली. मग 12:30 वाजता त्याला उठवला, सॉरी उठली, फ्रेश झाला, बॅग उचलली, तिनं सगळं आठवणीनं दिलं. पुन्हा सगळ्या साहित्याच्या नावाची लिस्ट केली होती, तोंडपाठ असल्यासारखं मंजूनं सांगितलं आणि तो त्यानं हो हो नंदीबलासारखं केलं, सगळं घेतलं, दरवाजाच्या बाहेर गेला. आणि आता ती उमऱ्याच्या आत आणि तो उमऱ्याच्या बाहेर, दोघांचंही भारत पाकिस्तान झालं. मध्ये वाघा बॉर्डर आणि त्या वाघा बॉर्डरवर तो वाघ आणि ती वाघीण एकमेकांच्या गळ्यात पडले. खूप साऱ्या पप्पी आणि एक दीर्घ झप्पी झाली आणि तिनं त्याला बाय केलं. आणि पुन्हा तिला झोपच लागेना, काहीतरी राहिलंय असं वाटलं. तिनं पुन्हा इतक्या रात्री त्याला फोन केला आणि म्हणाली परत या. तो खाली गेला होता आणि म्हणाला काय झालं? ती म्हणाली प्लीज प्लीज परत या ना माझ्यासाठी. तो पुन्हा परत आला आणि म्हणाला काय झालं? ती म्हणाली देवाला नमस्कार करायचा राहिला, तेवढा करा आणि जा माझ्यासाठी प्लीज. आणि तो हसून आत आला, देवाला नमस्कार केला, मंजू देवीला पुन्हा एकदा मिठी मारली आणि गेला. आणि तो गेला तशी तिला त्याची आठवण यायला सुरुवात झाली. मग सारखे फोन आणि मेसेज सुरूच होते. लहान मुलांची मात्र मज्जा होती. <clears throat> आणि मंजू त्याला म्हणाली, तुझी किती ऐश होते रे, आई सहलीला गेली की बाबासोबत हॉटेलमध्ये खायचं, बाबा सहलीला गेली की आईसोबत पार्सल खायचं. आणि तो मुलगा बाबा इतकाच बंडलबाज होता आणि म्हणाला घरी राहण्याचा हाच तर फायदा असतो. मग दोघेही शुक्रवारी बिर्याणी खायला गेले आणि विजयराव फिरत होते बीबी का मकबरा. मंजू त्याला म्हणाली मस्त फोटो आलाय बरं का तुमचा, एकदम हँडसम दिसताय. आणि आता थोडंसं पोट त्याचं उतरलं होतं आणि छान दिसत होता. आणि मंजू त्याला म्हणाली जानू पोट कमी होईपर्यंत इकडे येऊच नका, देवगिरी चढा उतरा चढा उतरा. आणि बीबी घरी ठेवून बीबी का मकबरा फिरताय का? आणि शिका काहीतरी, तो बीबी का मकबरा ज्यानं बांधलाय त्याच्याकडून, आणि तुमच्या बीबीसाठी करा असलं काहीतरी जे अख्ख्या जगानं बघितलं पाहिजे. आणि तो म्हणाला अगं हे सगळे मकबरे ताजमहाल बायको मेल्यानंतर केलेत, जिवंतपणे नाही केले. मी पण आता एखादा प्लॅन करतोच. आणि ती म्हणाली नालायक कुठले, माझ्या मरण्याची वाट बघताय का? आणि तो हसून म्हणाला तुला कसंही बोललं तरी टोचतं कसं गं, बहुतेक तुला माझं टोचणं कमीच पडतंय.
आणि ती पुन्हा लाजायला लागली आणि हसून म्हणाली, हो कमीच पडतं, आणि येणार कधी? आणि तो म्हणाला, आता पैठणमध्ये आहे, तुझ्यासाठी पैठणी घेतोय, रंग पटकन सिलेक्ट कर, इथून निघालो की थेट घरी, सकाळी 7:30 वाजतील. आणि मंजू म्हणाली, पैठणी घेऊ नका, मला पैठणी नाही आवडत, एकदम बकवास असतात. विजय म्हणाला, गाढवाला गुळाची चव काय, ओरिजिनल पैठणी बघितली आहे का कधी तू? इथेच फक्त मिळते पैठणीमध्ये, पैठणमध्ये. ती म्हणाली, माहीत आहे मला, ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल, कितीही ओरिजिनल असलं तरी मला नाही आवडत आणि ते मला चांगलं दिसतच नाही. त्यानं तिला फोटो पाठवले, व्हिडिओ कॉल केला, पण तिला एकही पसंत नव्हती. त्यालाच दम द्यायची आणि म्हणायची, खबरदार घेतली तर, खबरदार घेतली तर मी बोलणार नाही. कारण सगळे रंग डल दिसत होते तिला. आणि तो तिला म्हणाला, तुझ्या फोनचा कॅमेरा डल आहे किंवा तुझी नजर डल झाली आहे, अगं कलर एकदम फ्रेश आहेत. आणि तो मागेच लागला, घे घे सिलेक्ट कर. आणि ती म्हणाली, काय प्राईज आहे? तो म्हणाला, 4,500पासून 27पर्यंत, आणि मी 25ची बघतोय. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि त्याला शपथ घालून म्हणाली, खबरदार असलं काही केलं तर, इकडे माझ्या 25 साड्या येतील, गुपचूप घरी या. तरीही त्यानं फार फार प्रयत्न केला, पण जोडीच्या बायकांनी सुद्धा साड्या बघितल्या. मंजूनं रागवून फोन ठेवला. तिला भीतीच वाटायची, हा माणूस घेऊन येतोय की काय पैठणी. आणि आता त्यानं नाही आणली बरं का, कारण जोडीच्या बायका घेतच नव्हत्या. मग तो तर पुरुष होता आणि एकटा असता तर नक्कीच घेतली असती. असलं धाडस करायला तो मागं पुढं बघत नाही. पण आता इतरांमुळे त्याला धाडस करू वाटत नव्हतं, कारण ओरिजिनल पैठणी डुप्लिकेट यातला फरक ओळखता येतच नव्हता त्याला. आणि मग रविवारी 8:30 वाजता सगळी मुलं घरी गेल्यावर तो घरी आला. आता मंजू त्याच्याकडे बघत नव्हती लाजून, आणि तिला तो तिच्याकडे बघतोय की नाही म्हणून त्याच्याकडे बघितलं आणि त्यानं लाजून खाली मान घातली. आणि मंजू म्हणाली मनातच, अगं बाई, या निर्लज्ज नवऱ्याला कधीपासून माझी लाज वाटायला लागली. आणि ती त्याच्याकडे बघत होती टक लावून, आणि त्यानं तिच्याकडे बघितलं, ती बघते की नाही यासाठी. दोघांची नजरानजर झाली आणि दोघेही गोड हसले. आणि ती आधी गेली आणि देवाच्या समोर डोकं टेकवून आभार मानले तिचा कुंकवाचा धनी सुखरूप घरी आणल्याबद्दल. आणि मग त्यानं आंघोळ केली आणि ती त्याच्यासाठी चहा बनवायला लागली. आणि तो तिच्या हातचा छान चहा पिला आणि तृप्त होऊन थोडंसं तिलाही चारलं. आणि तो गेल्यापासून एक सफरचंद तिथंच पडलं होतं. <laughs> त्याच्याकडं बघून म्हणाला, मंजू याला कोणी वाली नव्हता ना? तुम्हा दोघांना पण नरड्याला टोचतं नाही, मीच ठेका घेतलाय का गं तुम्हाला चारण्याचा? आणि तिनं हसून जीभ चावली.
त्यानं ॲपल कापलं, मग आता तिनं पण खाल्लं आणि त्यानंच भरवलं म्हणून. मग तिला 2 दिवसाच्या वाटणीचे बदाम भरवले, काजू भरवले, खजूर भरवल्या, पण मिठी मारली नाही. ती वाट बघत होती त्याच्या एका दीर्घ मिठीची, पण बहुतेक त्याला झोपायचं होतं. आत्ताच मिठी मारून आग लावून घ्यायची नव्हती. जे काही पेटायचं होतं, पेटवणं होतं ते रात्री करायचं होतं. आणि तिच्यासाठी स्पेशल अर्धा किलो आणलेला कुंतलगिरी पेढा पैठणमधला तिथंच काढून ठेवला. विजयराव झोपले आणि मंजूनं त्यातला पोराला थोडासाच काढून दिला आणि बसले की ताव मारत आणि पावशेरच्या वर पेढा एकाच वेळी खाल्ला. आणि तो पोरग, तो विजय उठेपर्यंत दोघा मायलेकरांनी तो पेढा अर्धा किलो फिनिश संपवला. आणि विजय उठून म्हणाला, पेढा संपला का गं? आणि ती हसून म्हणाली, हो, मला फार आवडला. आणि तो म्हणाला, आणखीन आणायला पाहिजे होता. ती म्हणाली, का हो, तुम्हाला राग नाही आला ना आम्ही सगळा खाल्ला म्हणून? आणि तो म्हणाला, अगं उलट खाताय म्हणून तर छान वाटतंय मला, पण असलंच खाता, जरा हेल्दी खात जा, हे काजू खजूर ते नाही खात तुम्ही. आणि ती गप्प बसली. मग रविवारी रात्रीसुद्धा तो आळसावलेलाच होता आणि तसाच झोपला. मिलन झालं नाही. आणि सोमवारीसुद्धा दोघे तसेच स्कूलमध्ये गेले, तेव्हाही त्यानं मिठी नाही मारली. मंजूचा जास्त मूड नव्हता आणि सोमवारी मात्र तो लवकर बेडमध्ये आला. मंजू मात्र तयारीनेच गाऊनच्या आतमध्ये शर्ट ड्रेस घालून झोपली होती आणि त्यानं फार उतावीळ होऊन तिच्या तोंडामध्ये तोंड घालण्याचा प्रयत्न केला आणि ती म्हणाली, माझा मूडच नाही आज. आणि त्यानं आता तिच्या गालावरून बोटं फिरवायला सुरुवात केली आणि तिचा मूड बनवण्याचा प्रयत्न करू लागला. मग तिचे केस सावरले, कपाळावर किस केला आणि मंजूला खूप खूप छान वाटायला लागलं. आल्या आल्या धसमुसळ्यासारखी सुरुवात नाही केली त्यानं, आणि तो कधीच असा धसमुसळ्यासारखा सुरुवात करत नसायचा. मग दोन्हीही मनगटं घट्ट दाबून धरली आणि तिला अलगद अंगावर घेतली आणि मिठीत पकडून हळूहळू ओठ चोखायला सुरुवात केली. ती त्याला नाही म्हणत नव्हती, पण तिचा मूडही नव्हता. पण हळूहळू तिचाही मूड तयार झाला आणि त्यानं तिच्यासोबत नंतर खूप हार्ड रोमॅन्स करायला सुरुवात केली आणि तिची इतक्या दिवसांची कसर भरून काढली तीसुद्धा खूप हार्ड रोमॅन्स करून. आणि मंजू ओरडून बास बास म्हणायला लागली. आणि मिलन झाल्यानंतर नेहमी त्याला चिकटून झोपणारी, पण आज त्याच्याकडे बघतसुद्धा नव्हती. आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, मंजू 2 तासात तयार राहा बरं का, मी तुला दुसरा डोस देणार आहे. आणि मंजूनं ब्लँकेट घेतलं आणि अख्खं अंगाभोवती गुंडाळलं आणि म्हणाली, नाही बाबा माझं दुखतंय. आणि तो खूप हसला आणि तिला मिठीत तशीच शर्ट ड्रेसवर घेऊन झोपला.